नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ प्रकल्पाची शनिवारी दुपारी पाहणी केल्यानंतर केंद्रीय नागरी हवाई वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांनी हे विमानतळ एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत कार्यान्वित होऊ शकेल अशी माहिती पत्रकारांशी बोलताना दिली. शुक्रवारी नागपुरात बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हे विमानतळ याच वर्षी नोव्हेंबर अथवा डिसेंबर महिन्यात सुरू होईल असे सांगितले. मात्र शनिवारी सिडको तसेच Navi Mumbai international airport private limited कंपनीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत घेतलेल्या बैठकीनंतर ही नवीन तारीख जाहीर करण्यात आली आहे. या विमानतळाला प्रकल्पग्रस्तांचे नेते स्वर्गीय दिबा पाटील यांचे नाव देण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी हेच घेतील असे देखील मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केले. मुंबईच नव्हे तर देशाच्या विकासात मौल्यवान ठरणारे हे विमानतळ डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत प्रवाशांच्या सेवेत असावे असे लक्ष्य आम्ही समोर ठेवले आहे. मात्र या ठिकाणच्या कामाची सद्यस्थिती आणि इतर प्राधिकरणांमार्फत सुरू असलेल्या पूरक कामांचे अवलंबित्व लक्षात घेतले तर हा अंदाज थोडा अधिकच म्हणायला हवा असे स्पष्टीकरण शिंदे यांनी यावेळी दिले. असे असले तरी या कामाची भौतिक आणि आर्थिक प्रगती लक्षात घेता एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत मात्र या विमानतळाचा पहिला आणि दुसरा टप्पा प्रवाशांच्या सेवेसाठी नक्की खुला होईल असा दावा देखील त्यांनी यावेळी केला. विमानतळाच्या पहिल्या दोन टप्प्यात एक टर्मिनल आणि एक धावपट्टी सुरू होऊ शकेल. तसेच वर्षाला दोन कोटी प्रवासी वाहून नेण्याची क्षमता या दोन टप्प्यात आहे असेही शिंदे यांनी स्पष्ट केलं. या प्रकल्पाचे एकूण पाच टप्पे असून पुढील तीन टप्प्यात चार टर्मिनलचे नऊ कोटी प्रवासी क्षमता असणारे हे विमानतळ असेल अशी माहिती त्यांनी यावेळी दिली. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला रस्ते, रेल्वे, मेट्रो आणि जलवाहतुकीने जोडण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले असून शुक्रवारी अटल सेतूचे झालेले लोकार्पण हा याच आखणीचा भाग होता असे देखील शिंदे यांनी यावेळी स्पष्ट केले. नेरूळ ते उरण रेल्वेस लागूनच हा प्रकल्प असून या विमानतळाच्या तिन्ही बाजूंनी मेट्रो प्रकल्पाची आखणी ही अंतिम टप्प्यात आहे. याशिवाय कुलाबा, अलिबाग विमानतळ अशा मार्गावर जलवाहतुकीचेही नियोजन केले जात आहे असे देखील शिंदे यांनी स्पष्ट केले. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.